आलोय खऱ्या ट्रेकला, रस्ता वगैरे काय माहीत नाही. आमचं नशीब एवढं खराब आहे ना का पाण्याची टाकं बघा एकदम सुक्का आहे, जरा पण पाणी नाही मिळालं आणि ताणच खूप लागले.
पाणी
तर आता पूर्णपणे रस्ता भुललोय ॲक्च्युली पहिल्या. तुम्ही बघू शकता हे हे आपण खाऊ शकतो फोडून वगैरे.
ते कुठ
जस्ट तो तुम्हाला समोर दिसतोय तो गुमतारा, म्हणजे दुर्गाचा तो एकदम पोस्टर लावलाय आणि त्या साईडला गुमतारा आहे.
माहीत आहे का, हा मामाचा गाव आहे माझ्या. तर पप्पूला बोललो जाऊया आपण किल्ल्यावर ट्रेक करण्यास.
गुमतारा ह्यो ट्रेक आम्हाला करायचाच होता. ॲक्च्युली थोडासा लेट झाला, बारा वाजले, एकदम दुपार वगैरे झाले. आणि हे बघा कसा एकदम ऑफरोड आहे, त्या साईडला gumtara Fort आहे. आणि बारा वाजता जस्ट ट्रेक चालू केला. हा माझा पहिलाच ट्रेक असा आहे की बारा वाजता करतोय, जरी लेट झालं तरी पण एकदम प्रॉपर एक्सप्लोअर.
हो हो हो.
आपल्याकडं रस्ता तर माहीत नाही मिळलं, ट्रेक केलेला नव्हता. तर दुर्गा ॲप डाउनलोड केला आहे, त्याच्यावर रस्ता वगैरे बघत चाललो आहे फुल वरती. आणि मग तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो, म्हणजे कसा जायचा वगैरे रस्ता आहे. आणि वरती गेला तुम्हाला समजेलच कसा काय व्ह्यू आहे. तर जस्ट आपण आता दुर्गा मॅपवर बघून चाललो आहे. आणि इकडे या उंबराचं झाड आहे, हे बघा किती उंबरं पडल्यात. आणि आपला फोर्ट जस्ट त्या साईडला आहे. सागाची पानं वगैरे पानझड चालवलं आहे सह्याद्रीमध्ये. आणि असा रस्ता आहे, जस्ट समोर जायचं आपल्याला. तो तर डायरेक्ट गॉगल वगैरे घालून आपले कसा गावठी आहेत,
घंटा गावठी लोक काय गाभण निघाली
गावठी लोक गॉगल कुठे घालतात.
चार माहित तुला काय बोलतो.
अरे पहिली निशाणी भेटली गडाची, मला का नसेल कदाचित, पण ही गडाची निशाणी वाटते मला. येलो कलरमध्ये आहे. जस्ट या साईडला जायचं आपल्याला, तर जाऊया पुढे. गरमी डबल झाली आहे ॲक्च्युली. खालतीच्या बेस बेसला होतो ना आम्ही, तिथे थोडी गरमी कमी होती. जस जसा वरती आलोय ना तस तशी गरमी जरा असं वाढत चाललंय. त्या साईडला गुमतारा आहे आणि दुपार झाले. आणि आम्हाला एक गोष्ट भेटली म्हणजे तुम्ही आम्ही त्याला कांडूर म्हणतो. हे बघा इथं पडलंय जस्ट, हे तुम्ही बघू शकता. हे हे आपण खाऊ शकतो फोडून वगैरे.
ते कुठून आलंय ते पण सांग ना.
हे याचं काय माहिती आहे का, आता तुम्ही बघा आसपास त्याचे झाडच नाही कुठे मिळलं. आता झाड, आता याचं झाड असेल कुठेतरी वरती, मला वाटतं वरती असेल कदाचित. आणि ह्याचं ही जी बी आहे ना, जे कॅप्सूलसारखी गोळी असते, तो पक्षी खातो, एखादा पक्षी खातो आणि तो जेव्हा विष्ठा करतो ना तसं त्याच्यातून निघतंय. पण ते आपण खाऊ शकतो, एकदम प्रोटीन असतं त्याच्या आतमधून.
इकडं
पण खाणार आहेत, थांब मी खातो, मग दाखवतो कसं हे फोडायचं आहे बघा. हां असं टाकायचं, असं फोडायचं आणि मग खायचं.
डेंजर पक्षी
तर जवळजवळ अडीच वाजलेत आणि आम्ही इथं ब्रेकफास्ट करायला थांबलो होतो. एकदम फुल थकलो होतो. हे बघा घाम बी मला. हे आंब्याचे झाड आहे, भलं मोठं झाड, म्हणजे भरपूर ऊन आणि जे मधीच हे झाड. आणि जस्ट आपल्याला या साईडला बॅक साईडला जायचे, थोडासा आराम आणि मस्त कडिंगल वगैरे या लोक कडिंगलच ना.
तर तू खालास नाही.
यांनी कडीकर आलेला खाला मस्त उडवून.
आंबा आणला तर का खाल्ला असता, चव नव्हती का त्याला कलिंगड असं
हे बघ पिसलला आहे.
काय सांगू आता.
आणि हा आंब्याचं झाड मस्त एकदम सावले. आता पाच मिनिटात ब्रेक घेऊन लगेच निघतो पुढे. तर मित्रांनो जवळजवळ दीड तास झाला असेल ना, दीड तास झाला ट्रेक करून, एकदम फुल ऊन आहे बघा. आणि हा जो कडा आहे त्याच्या म्हणजे हाच ॲक्च्युअली gumtara Ford. वरती भगवा डुका आम्हाला दिसला मागून. आणि खूप साऱ्या जंगलातून ट्रेक केला आणि एक गोष्ट बघायला भेटली. हे बघा, हे लोखंडाचं आहे, म्हणजे रेलिंग दिले इथं पडायला वगैरे नको म्हणून. ही आता पहिल्यांदा बघायला भेटली. आणि त्या साईडला मला वाटतं मी इकून आपण डायरेक्ट गडावरती जाऊ शकतो.
आता आम्ही प्लॅटूवर आलो आहोत.
तर पुढे जाऊया. तुम्हाला दाखवतो, एकदम थंड हवा येते मस्त. दुपारी जवळजवळ तरी पण मस्त थंड हवा येते. Guys let's go Gumtara Fort.
Let's go, खूप मजा आली ट्रेकला.
आणि आपण जस्ट आलोय गुमतारा फोर्टच्या जवळ. हा बघा तटबंदी दिसते, तटबंदी इतिहासातली हे बघा. तर आपण जस्ट आता पोहोचलो आहे गु गुमताऱ्याच्या महाद्वारापाशी. हे बघा महाद्वार आहे असं काही, म्हणजे एकदम पक्क्या कंडिशनमध्ये तर नाही मिळत. हे बघा ही तटबंदी, जस्ट हे ते मेन महादरवाजा असेल जुने असताना. तर आपण एंटर झालोय महादरवाजाच्या जवळ. हे बघा. आणि तिथं सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी यांच्याकडून चालवलेलं आहे. हे बघा गड संवर्धन, ही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला. आपण पूर्ण गड एक्सप्लोर करणार आहेत, त्या साईडला जाऊया. तर जस्ट आम्ही महादरवाजाच्या जस्ट समोर आलो, म्हणजे पुढे आलो थोडं चालत. आणि हे बघा तुम्हाला मंदिर बघायला भेटेल. हे असं काही मंदिर आहे आतमध्ये.
महादेव आहेत का काय, कोण आहे?
आणि या साईडला पण एक्सप्लोर करण्यासारखी जागा आहे.
चल हात जोडले चल आता डायरेक्ट चल गुमतारा किल्ला.
हां हे बघा, हे बघा पाण्याच्या टाकीकडे.
हा चल चल चल, पाणी भेटणार पाणी भेटणार.
अरे खूप ताण लागले आणि या बॅनरने एवढी मदत केली ना, खूप काय बोलतो मला, खूप ताण लागले, खूप ताण.
अरे आता तर दिसला ना काय मध्ये.
त्यात नाही आणि मदत केली असा किल्ले गुमतारा.
हा thank you.
खूप ताण लागले. बघू पाणी तर आहे का पहिले बघू. पाणी असले तर कडक काम होईल. कुठे आहे रे पाणी?
आम्ही तो बॅनर बघून आलो पाण्याच्या टाक्याकडे, पण आमची आमचं नशीब एवढं खराब आहे ना का पाण्याची टाकं बघा एकदम सुक्का आहे, जरा पण पाणी नाही मिळालं आणि ताणच खूप लागलं आहे.
पाणी एक
पाणी पण खूप कमी आहे. आता एक रस्ता तो वरतं तिकडे बघतो पाणी आहे का, जर पाणी असलं तर खूप भारी होईल,
नाहीतर रप्पा खाली रप्पा रप खाली.
नाहीतर मग खूप फास्ट म्हणजे खाली जायला लागेल आणि मग गावात पाणी प्यावं लागेल. खूपच ताण लागलं आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सवर सांगतो की जर तुम्ही बिगिनर असाल ट्रेकर तर तुम्ही जेणेकरून उन्हाळ्यात ट्रेक टाळा, म्हणजे खूप प्रॉब्लेम होतात. एक तर तुम्हाला वरती मोठ्या मोठ्या बाटल्या घेऊन चढावं लागेल आणि तरी पण तुमचं पाणी संपणारच आहे आणि पुढे खूप प्रॉब्लेम होतील, कारण की प्रत्येक गडावरती पाणी असेलच असे नाही. आता आम्ही गुमताऱ्यावरती आलो आहे आणि पाणीच नाही मिळत गडावरती आणि आमच्याकडे पाणी खूप कमी आहे आणि अजून आपल्याला जवळजवळ दीड तास चालायचं आहे खाली जायला बेस विलेजपर्यंत आणि पाणीच नाही मिळत. पुढे प्रॉब्लेम तर होणार आहेत ते माहीत आहेत, पण त्यात आम्ही प्रॉब्लेम फेस करतो. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही कधीच पावसाळा ट्रेक उन्हाळ्यात ट्रेक करू नका, पावसाळ्यात करा. तर चला, तर आता आपण गुमताऱ्याच्या म्हणजे टॉप पीकवरती आहेत बघा. तो भगवा दिसतोय, आपला भगवा, महाराजांची निशाण म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि तो बघा भगवा, आणि इथून पूर्ण व्ह्यू दिसतोय. तो गाव जे तुम्हाला मोहिली आणि तो दुगाड गाव आहे. आम्ही ॲक्च्युली दिग दुगाड गावातच आमची बाईक पार्क केलं आहे आणि आत्ता पाणी वगैरे तर नव्हतं गडावरती, पण थोडं बॉटलमध्ये होतं झालं सगळं. आणि आत्ता आम्ही परतीच्या प्रवासाला लागतोय, म्हणजे निघतोय आता, जवळजवळ तीन वाजले आहेत, कारण की पाणीच नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाले. तर आता आपण हाही ट्रेक कंप्लीट केला आहे, तर आता निघूया घराकडं आणि डबल नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया अशाच ॲडव्हेंचरभरामध्ये. पण तुम्हाला मला सांगणं आहे, माझ्या ट्रेक एक्सपिरियन्सवर तुम्हाला मी सांगतो की जर तुम्ही बिगिनर ट्रेकर असाल तर जेणेकरून उन्हाळ्यात ट्रेक टाळा आणि पावसाळ्याचा ट्रेक करा, कारण की प्रत्येक गडावर पाणी नसतं. आता आमच्यासोबत भरपूर काही प्रॉब्लेम झालेत, पाणी वगैरे नव्हतं. तर तुम्ही उन्हाळ्यात ट्रेक टाळा आणि पावसाळ्यात ट्रेक करा शक्यतो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा, एन्जॉय करा.